फुटपाथवरती दुकान लावण्याच्या वादावरून एका जणाचा मुर्दा पाडण्यात आला. विशाल आत्माराम निकोसे व किशन तिवारी यांच्यात एक वर्षापासून जागेसाठी वाद सुरू होते. आज ते वाद विकोपाला आले. या घटनेमध्ये निकोसे यांनी रॉड उचलून मारण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी भाजीचा चाकू घेऊन त्यांना मारले. यात त्यांचा प्राण निघालेला आहे. तसेच अंबाझरी पोलीस स्टेशन व मोठे अधिकारी या खुनावरती तपास करीत आहेत. आरोपी किशन तिवारी हा जागेवरून मारल्यावरती फरार झालेला आहे. अधिक तपास अंबाझरी पोलीस स्टेशन करत आहेत.